पांडुरंग देवाच्या यात्रेनिमित्त नंबर एक ची कुस्ती लागते. दिग्विजय जाधव वर्सेस आशिष वावरे या कुस्तीची हात सलामी चढते सर्व मान्यवरांच्या हस्ते.
एकावन्न हजार रुपये पुरस्कृत आहे.
आणि निलेश संभाजी पाटील उद्योजक यांच्या वतीने नंबर एक ची कुस्ती आहे.
पाऊस गेलेला आहे, थोडा वेळच पाऊस आला होता वरुण राजा.
संपूर्ण कुस्ती मैदान बंद देशामध्ये घर बसल्या लाईव्ह दिसायला गेलं आमचे सहकारी मित्र रवी थोरात सर. आणि या क्रीडालक्ष चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटा तेवढी दाबायला विसरू नका. असा कुस्तीसाठी झटणारा आपला चॅनल क्रीडालक्ष.
धन्यवाद. जबरदस्त.
आणि कब्जा वकिला विटा रमेश थोरात सर यांचा या ठिकाणी सन्मान होतो.
अक्षय मोहितेवरती कब्जा आहे ठाकूर पहलवानाचा. पंच म्हणून तिथं शंकर पाटील उपस्थित आहेत.
ओके.
लय चांगली कुस्ती बघण्या.
बापू यांच्या स्मरणार्थ शहाजी पांडुरंग पाटील व आदरणीय उद्योजक निलेश संभाजी पाटील यांच्या वतीने एकावन्न हजार रुपये इनामाच्या कुस्तीला प्रारंभ होतोय.
अगदी बरोबर.
आशिष वावरे
तुफान कुस्ती लागलेले, तुफान.
गेला गेला पता लागला. वा वा वा.
दिग्विजय जाधव त्याचं नाव आहे, रेठरे खुर्द त्याचं गाव आहे.
गेल्या गेल्या पता लागला. कब्जामधून केलेला तिथं दिग्विजय जाधवनं उठवण्या आटोका प्रयत्न आशिष वावरेचा. तिथं इशारा करतोय दिग्विजय जाधव.
भैया.
या सातारा जिल्ह्याच्या आशा या पोरानं उंचावल्या महाराष्ट्र केसरीसाठी असा दिग्विजय जाधव लढतोय. या तालमीवर स्वप्नाचा मल्ल महाराष्ट्र चॅम्पियन प्रशांतदादा पाटील यांचा पत्ता येतो.
सर, तीन वर्ष महाराष्ट्राला सातारा जिल्ह्याचा महाराष्ट्र केसरी गटात नेतृत्व केलेला पैलवान.
आणि पंचवीस वर्ष झालं जाधव सर या सातारा जिल्ह्याला गदा मिळालेला आहे. सर, या दिग्विजय जाधवनं सातारकरांच्या आशा पुन्हा पुन्हा केलेल्या आहे. असा ध्रुव ताऱ्याप्रमाणे लखलखणारा दिग्विजय किस्सा.
जबरदस्त पकड किस्सा, प्रेक्षणीय पकड किस्सा नावावरती
अरे तो
दिग्विजय जाधव विजयी.
दिग्विजय जाधव पकडा
हो,
विजय आलेला आहे.
पोकळ वरती दिग्विजय जाधव हात वरती कर. दिग्विजय जाधव विजय.
विजय आलेला आहे.
सतीदाच्या कुस्तीला काय निर्णय?
बाबर आता चापेकरांच्या वतीनं दिग्विजय जाधवसाठी दोनशे रुपये बक्षीस आलेला आहे. दिग्विजय जाधव आपल्या बक्षीस घ्या.
चला, सर्वांचे उपस्थित राहिल्याबद्दल हॅलो हॅलो सहकारी जिल्हा.